नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्लॉगची खरं तर सुरुवात मी सकाळपासूनच केलेली, पण सकाळी मी व्लॉग स्टार्ट केला आणि त्यानंतर व्लॉग करायची मी अजिबात विसरूनच गेलेली, त्यामुळे सकाळी काही व्लॉग कंटिन्यू करताच आला नाही. आता दुपारचं जेवण इथे करत आहोत. ज्यावेळेस मी क्लासवरून येते त्यावेळेसच मी दुपारचं जेवण करते आणि दुपारच्या जेवणामध्ये शक्यतो मी राईसचाच कोणता तरी प्रकार बनवते किंवा सकाळी जर कोणती भाजी बनवलेली असेल ग्रेव्हीची तर त्यासोबतच राईस बनवते आणि राम प्लेन राईस माझ्यासोबत खातो, त्यासाठी दुपारच्या जेवणाला मी माझ्यासोबतच रामला घेते. आता दुपारचं जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर आता इव्हिनिंग सहा वाजलेले आणि रामला मी आता तयार करत होते, कारण की जवळच असलेल्या एका स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये आम्ही निघलेलो आणि बाय ऑटोच आम्ही जाणार होतो, मी आणि माझी फ्रेंड. तर म्हटलं रामला पण घेऊन जाऊयात आणि गुरुवार असल्यामुळे स्वामीच्या मंदिरामध्ये गर्दी देखील असते आणि आरती वगैरे खूप सुंदर होती, त्यासाठी आम्ही निघालो होतो. त्याकरता म्हणलं की संध्याकाळच्या जेवणाची देखील तयारी लगोपाठच करून घेते. तर इथे चटणी बनवून घेतली लसणाची आणि त्यानंतर संध्याकाळी शेपूची भाजी बनवायची होती, त्यासाठी डाळ वगैरे थोडीशी भिजवत घातली आणि त्यानंतर इथे रामचा आता आवरून घेते आणि त्यानंतर आम्ही जाणार आहोत स्वामी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. आणि राम देखील खूप एक्सायटेड होता, कारण की खूप वेळा असं होतं की आता पावसामुळे त्याला बाहेर घेऊन जाता येत नाही. जेव्हा केव्हा मी बाहेर निघते त्यावेळेस त्याला खूप जास्त आनंद होतो, कारण की मुलं घरात देखील खूप जास्त क्रँकी होतात. सव्वा सहा वाजता आम्ही मंदिरात पोहोचलो आणि त्यानंतर दर्शन वगैरे घेतलं आणि आरती लगेचच साडेसहाला चालू होणार होती, त्यासाठी आम्ही तिथेच बसलो. आरती वगैरे झाली आणि त्यानंतर लगेच आम्ही घरी येण्यासाठी निघालो, कारण पाऊस देखील चालूच झालेला होता. तर आता पावसाळ्याचे दिवस आहे आणि पाऊस म्हटला की काहीतरी घरामध्ये चमचमीत बनवणं किंवा तळलेले किंवा फ्राय केलेले पदार्थ खाणं याची खूप जास्त क्रेविंग होते. त्यासाठी आज मी बनवायला घेतले होते वडापाव. वडापाव बनवण्याचा तसा तर काही जास्त प्लॅन नव्हता, पण सकाळी मी बनवलेलं होतं बटाट्याचं भरीत, त्यासाठी त्यातून काही लेफ्ट ओव्हर होतं, तर म्हटलं त्याचे मी आता वडापाव बनवून घेते. वडापाव बनवण्यासाठी जास्त काही एवढा वेळ लागत नाही. बटाट्याची स्टफिंग करायला थोडासा कंटाळा येतो, पण म्हटलं की सकाळी मी बनवलेलंच आहे तर त्याचाच यूज करून आता मी इथे वडापाव बनवत होते.
तर स्टफिंगची रेसिपी तर मला तुमच्याबरोबर शेअर करता आली नाही, कारण वडापाव बनवण्याचा ॲज सच असा काही प्लॅन नव्हता. तर नेक्स्ट कोणत्या पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवून देईल आणि इझिली तुम्ही घरामध्ये बनवू शकता. नेहमी आपण जसं बटाट्याचं भरीत बनवतो त्याच वेळी बनवायचं आहे, पण थोडंसं काहीतरी व्हेरिएशन बनवायचं जेणेकरून की टेस्ट देखील खूप छान येईल. तर वडापाव बनवण्यासाठी आपल्याला जे काही बेसन मिक्स लागणार आहे ते आता मी इथे बनवून घेत होते. तर म्हटलं ते तरी मी ॲटलिस्ट तुम्हाला दाखवते व्हिडिओ. तर वडापाव बनवण्यासाठी जे काही बेसनचं मिक्स लागणार आहे ते जर तुमचं परफेक्ट झालं तर तुमचे वडापाव कुठेही चुकण्याची शक्यता नाही. त्यासाठी हे बनवताना परफेक्ट बनवलं पाहिजे. तर आता सहा ते सातच्या अराउंड मी इथे वडापाव बनवणार होते. त्यासाठी एक वाटी बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये थोडंसं चवीसाठी मीठ घालून घेतलं आणि त्यानंतर हाताने क्रश करून ओवा आणि थोडासा अगदी सोडा घातलेला आहे. आणि त्यानंतर थोडीशी कन्सिस्टन्सी आपल्याला पातळ ठेवायची आहे. तर पहा याप्रमाणे मी तुम्हाला दाखवते की तुम्हाला देखील आयडिया येऊन जाईल. तर थोडंसं चमच्याच्या साहाय्याने मी थोड्याशा बेसन पिठामध्ये जे काही इंग्रेडियंट आपण मिक्स केले होते ते सुरुवातीला स्टर करून घेतले, जेणेकरून की इव्हनली सर्व इंग्रेडियंट स्प्रेड होतील. आता यामध्ये ॲड करणार आहे मी थोडीशी हळद पावडर, कलर येण्यासाठी तर हळद पावडर ॲड करेल आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून याचे आपल्याला एकदम छान रनी कन्सिस्टन्सीमध्ये एकदम मिक्स बनवून घ्यायचं. असे तळणीचे पदार्थ वगैरे खाल्ल्यानंतर कधी कधी पोट देखील बिघडतं, त्यासाठी थोडीशी हिंग पावडर त्यामध्ये घाला म्हणजे पचनाला देखील चांगलं होतं. तर पहा व्हिडिओमध्ये दिसतं याप्रमाणे आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, जेणेकरून की आपण ज्यावेळेस तेलामध्ये हे सर्व फ्राय करणार आहोत त्यावेळेस तेलामध्ये हे बेसन पीठ विरघळाय नको, त्यासाठी या प्रकारे तुम्ही ठेवू शकता. आता मी वडापाव फ्राय करून घेणार आहे. तर सुरुवातीला जे काही बटाट्याचं मिक्स माझ्याकडे होतं ते एकसारखे गोलाकार टिक्कीप्रमाणे मी बनवून घेतलं आणि थोडंसं छोट्या साईजमध्येच ठेवा, कारण बेसन पीठ मिक्स करताना आपण त्यामध्ये सोडा ॲड केलेला असतो, त्यासाठी थोडीशी मोठी साईज तर त्याची होते, त्याकरता मीडियम साईजमध्येच वडापावची साईज ठेवा, जेणेकरून की सर्व जे काही वडापाव आहे ते एकसारखे दिसतील. आता वडापाव आहे तर आपल्याला हिरवी मिरची तर लागणार, तर सोबत मी चटणी पण बनवणार होते, पण नंतर प्लॅन स्किप केला, म्हटलं की राहू देत, फक्त हिरव्या मिरच्या फ्राय करते आणि त्यानंतर सोबत कांदा तर पाहिजे. आता वडापाव तर बनवणार आहोत म्हणून तर त्यासाठी दोन कांदे घेतलेले आहेत, सुरुवातीला सोलून ठेवते आणि ज्यानंतर आपल्याला खायचे असतील त्यावेळेसच कट करत जा कांदे. तर पहा सुरुवातीला साल वगैरे काढून कांदे मी बाजूला ठेवले आणि त्यानंतर आता जे काही बटाट्याचं मिक्स आहे त्याच्या मी टिक्क्या एकसारख्या बनवून घेते आणि त्यानंतर जे काही वडापाव आहे ते एकसारखे फ्राय करून घेणार. तर सुरुवातीला तेल गरम होत आहे तोपर्यंत फुल फ्लेम ठेवा आणि त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर फ्लेम जी आहे ती कमी करा आणि त्यानंतर वडापाव गरम करून घ्या.
एकसारखे वडापाव झाले की दिसायलाही छान दिसतात. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच वडापाव खायला आवडतो आणि वडापाव मी मोस्टली बनवतच राहते. पावसाळा नसला तरी कधी आपण वडापाव किंवा मिसळपाव वगैरे असेल तर घरी बनवून खाऊ शकतो. बाहेरच्या अनहेल्दी खाण्यापेक्षा घरी बनवलेलं कधीही बेटर असतं. त्यासाठी कोणतेही नवीन पदार्थ बनवायचा असेल तर मी सुरुवातीला घरी बनवते. तर कधी कधी बाहेर जर चालून जातं, पण नेहमी नेहमी बाहेर जर खात असेल तर त्यामध्ये खूप जास्त प्रमाणात तेलाचा उपयोग केला जातो, जे की आपल्याला माहीतही नसते की ते तेल कसं आहे कसं नाही. त्यासाठी जास्तीत जास्त घरी बनवत जा. तर चला आता एक एक करून मी सर्व वडापाव फ्राय करून घेते आणि त्यानंतर आम्ही मस्त असे एन्जॉय करू. आणि हो, डिटेल रेसिपी मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की दाखवेल, जिथे की तुम्हाला पूर्ण आयडिया येऊन जाईल की कसं बेसन पीठचं मिक्स वगैरे किंवा स्टफिंग वगैरे कसं बनवलं पाहिजे. आम्ही ज्यावेळेस वडापाव खायला बसलो होतो त्यावेळेस रामने देखील थोडासा वडापाव म्हणजे थोड्याशा पावासोबत अगदी किंचित असा वडापाव त्याने देखील एन्जॉय केला. वडापाव खाऊन झाल्यानंतर आम्ही निघालो होतो बाहेर, कारण की मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलंच होतं की शिवणकामासाठी आपल्याला एक साईनबोर्ड बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी आता बाय ऑटोच आम्ही निघालेलो, कारण बाहेर पाऊस देखील होता आणि मोबाईलचं देखील काम करायचं होतं. तर मोबाईल शॉपमध्ये गेल्यानंतर मोबाईलचं थोडंसं काम केलं आणि त्यानंतर आता साईनबोर्ड बनवण्यासाठी आम्ही निघालो होतो. रामला मी पूर्ण जॅकेट वगैरे घालून कव्हर करून आणलं होतं, कारण की वातावरण खूप जास्त खराब होतं आणि पाऊस देखील थोडासा येत होता. अम्ब्रेला तर तसं मी घेतलाच होता, पण म्हटलं की पाऊस आहे तर त्याला जॅकेट वेअर करूनच नेऊया, जेणेकरून की थंड वारा वगैरे लागणार नाही, नाहीतर मुलं लगेचच आजारी पडतात. त्यानंतर फ्लेक्स जिथं बनवतात त्या शॉपमध्ये आम्ही गेल्यानंतर मी डिझाईन तर ऑलरेडीच बुकवरती लिहिलेलं होतं, त्याचा एक फोटो मी मोबाईलमध्ये घेऊन आलेले. त्याचप्रमाणे ते इथे डिझाईन बनवत होते. तर ऑलरेडी मी जे डिझाईन बनवलं होतं त्यामध्ये थोडेसे चेंजेस त्यांनी केले आणि त्यानंतर जसं सोयीस्कर होईल त्या साईजमध्ये त्यांनी इथे बनवून दिलं. राम पण थोड्या वेळ शांतच बसलेला, कारण की त्याला नंतर नाचणीचं तो देखील मी खाऊन आणलं होतं, कारण की म्हटलं बाहेर गेल्यानंतर भूक लागल्यानंतर तो जास्त अनकम्फर्टेबल होईल आणि जास्त वेळ थांबणार नाही. तसा तर जास्त वेळ काही लागला नाही, पाऊण तासामध्ये आम्ही लगेचच पाठीमागं आलो. आणि संध्याकाळी येताना खूप जास्त पाऊस होता, त्याकरता खूप जास्त हेक्टिक झालं आणि राम देखील क्रँकी झालेला. घरी आल्यानंतर लगेचच तो झोपला. त्याआधी आम्ही घेऊन आलो होतो चिकन आणि त्यानंतर चिकन सूप थोडंसं बनवलं संध्याकाळी. आणि पावसाळ्यात चिकन सूप वगैरे देखील खाल्लं पाहिजे, खूप हेल्दी असतं आणि मुलांना तर सूप तुम्ही देऊ शकता. तर चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.